आषाढ महिन्याची सुरुवात होताच महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात कापण्या आवर्जून बनवल्या जातात. अशा या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या कापण्यांचा सुगंध प्रत्येक घरामध्ये दरवळत असतो. यालाच आखाड तळणे असे म्हणतात. पहिल्या कापण्या तळून झाल्या की आपसुकच पहिली कापणी ही अग्निदेवतेला दिली जाते, ही माझ्या आजीची शिकवण, आणि नंतरची वाटी देवाला ठेवली जाते. अशा या खरपूस लालसर रंगावर तळलेल्या कापण्या आणि वरती छान खसखशीची रांगोळी अतिशय दिसायला सुंदर असतात, त्याचबरोबर चवीलाही अतिशय सुंदर. वरून अशा छान कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत अशा या कापण्या आज आपण इथे बनवणार आहोत. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर कापण्या बनवण्यासाठी इथे मी साहित्य काय घेतले आहे ते बघूया. तर त्यामध्ये इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, मीठ, सुंठ पावडर, 2 चमचे इथे मी बडीशेप पावडर घेतलेली आहे. तुम्ही अख्खी बडीशेप घेतली तरी काही हरकत नाही. खसखस, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि 2 वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पहा, इथे या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि सेम याच वाटीच्या मेजरमेंटने मी गूळही घेतलेला आहे. तर तुम्ही वाटी कोणतीही घ्या, प्रमाण मात्र हेच ठेवा. आता आपण कापण्या बनवायला घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये 1 वाटी गूळ ॲड केलेला आहे आणि 1 वाटी पाणी घेणार आहे आणि हा गूळ आपल्याला छान विरघळून घ्यायचा आहे. तर गुळाचं पाणी तेवढंच गरम करायचं आहे की यात गूळ विरघळला गेला पाहिजे, इतपतच हे गुळाचं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा किंवा पाणी फार कडक नाही करायचं. येस, तर इथे तुम्ही बघू शकता गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता इथे मी गॅस आधीच बंद केलेला होता आणि हे पाणी ना आपण आता थोडं कोमट करून घेणार आहोत. तर इथे गुळाचं पाणी थोडंसं कोमट होत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करायला घेऊया. तर आता इथे आपल्याला आहे ना तेलाचं मोहन बनवायचं आहे. तर हे जे 2 चमचे मी तेल घेतलेलं होतं, हे तेल आता मी तडका पॅनमध्ये ॲड केलेलं आहे आणि हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. येस, तर तुम्ही इथे बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण सगळी पिठं एकत्र करूया. तर सुरुवातीला मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यातच मी इथं डाळीचं पीठ ॲड करणार आहे आणि यातच मी साधारणतः एक पाव चमचा सुंठ पावडर ॲड करणार आहे. सोबतच मी इथं 2 चमचे बडीशेप पावडर ॲड करणार आहे. तर इथे मी बडीशेप पावडर वापरलेली आहे, तुम्ही अख्खी बडीशेप वापरली तरी काही हरकत नाही, त्याचीही चव अतिशय सुंदर लागते. त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि आता हे ना मसाले आपल्याला छान या पिठात मिक्स करून घ्यायचे आहे. तर बडीशेप पावडर आणि सुंठ पावडर हे पिठामध्ये छान मिक्स झालेले आहे आणि आता जे आपण तेलाचं मोहन केलेलं होतं ते कडकडीत तेलाचं मोहन मी या पिठात ॲड करणार आहे आणि हे चमच्याने हलवून घेणार आहे, कारण सुरुवातीला आहे ना तेल कडकडीत गरम झालेलं असतं तर चटके बसण्याची जास्त शक्यता असते. तर तेलाचं टेम्परेचर कमी होईपर्यंत ना असं चमच्याने मी इथे हलवून घेणार आहे. हे तेल आहे ना ह्या पिठाला सगळ्या बाजूने छान लागलं पाहिजे, तरच आपल्या ज्या आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवणार आहोत ना तर त्या तरच खुसखुशीत होणार आहे. तर येस, तर आता इथे थोडं टेम्परेचर कमी झालेलं आहे. आता हातानेच आहे ना मी हे तेल सगळ्या पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. येस, तर तुम्ही इथे बघू शकता की हे तेल पिठात छान मिक्स झालेलं आहे. तर साधारणतः हा असा पिठाचा असा एक मुटका वळला गेला पाहिजे इतपत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा इथे हे गुळाचं पाणी छान कोमट झालेलं आहे आणि आता हे ना मी गाळणीने गाळून घेतले आहे की ज्याच्यामुळे गुळाच्या पाण्यात जर काही खडे असतील ना तर ते निघून जावेत. तर आता हे पाणी कोमट झालेलं आहे, टेम्परेचरही तुम्ही चेक करू शकता. आणि आता अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान मळून घेणार आहे. तर एकदम सगळं पाणी ह्या पिठात ॲड करू नका, कधी कधी काय होतं की यातलं थोडं पाणी शिल्लक राहण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. तर हे पीठ मळताना आहे ना खूप घट्ट नाही मळायचं, असं घट्ट दगडासारखं नाही झालं पाहिजे आणि खूप पातळही नाही झालं पाहिजे. त्यासाठी ना इथे मी अगदी थोडं थोडं हे पाणी घेऊन हे पीठ छान एकसारखं मळून घेणार आहे. येस, तर तुम्ही इथे बघू शकता हे पीठ आहे ना छान एकसारखं मळून झालेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की हे खूप घट्ट असं मी मळलेलं नाही किंवा खूप पातळही नाही. येस, तर आता आपण हे पीठ आहे ना असंच 10 मिनटं रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. 10 मिनिटापेक्षा जास्त आपल्याला हे पीठ भिजून द्यायचं नाही. आणि इथे आहे ना मी थोडंसं इथं तेल लावून घेतलेलं आहे की ज्याच्यामुळे ना हे हाताला चिकटू नये, कारण डाळीचं पीठ यात आपण घातलेलं असतं, सो त्यामुळे हाताला चिकटण्याची जास्त शक्यता असते. आणि एक 10 मिनटं हे पीठ असंच आपण बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटापेक्षा जास्त पीठ भिजून देऊ नका, नाहीतर मग कापण्या बनवताना त्या चिकट होतील आणि जेव्हा तुम्ही तळायला जाल ना तेव्हा त्या अशा कडक होतील. सो 10 मिनिटंच आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण याच्या कापण्या बनवायला घेणार आहोत. तर हे बघा इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि एक 5-10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता अजून ते पीठ थोडं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता आहे ना इथं मी याचा एक गोळा काढून घेणार आहे. तर साधारणतः तुम्ही चपाती बनवता की नाही त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्या आणि तो छान मळून घ्या. येस, आणि आता आपल्याला हा आहे ना लाटून घ्यायचा आहे. तर एकसारखा सगळ्या बाजूंनी मी लाटून घेणार आहे. येस, तुम्ही बघू शकता इथे अगदी हलक्या हाताने आपण हे लाटून घेणार आहे. आणि थोडी ही पोळी आपली मोठी झाली ना की यावर आपण खसखस लावून घेणार आहोत. तर सगळ्या बाजूने एकसारख्या कडा मी लाटून घेतलेल्या आहेत आणि आता यावर आहे ना ही खसखस मी लावून घेणार आहे. तर मी खसखस भरपूरच वापरते, कारण जशी जशी ही पोळी मोठी होत जाते ना तशी तशी ती खसखस पसरत जाते.
त्यामुळे मी या कडाने किंवा सगळे मधोमध तुम्ही बघू शकता खसखस लावून घेतलेली आहे. आणि आता लाटण्याच्या साहाय्याने ना हे आपण थोडी प्रेस करणार आहोत की ज्याच्यामुळे ही खसखस आहे ना या पोळीवरती छान अशी बसली पाहिजे, ती निघाली गेली नाही पाहिजे. येस, तर तुम्ही बघू शकता एकसारखं सगळ्या बाजूने मी लाटणं फिरवलेलं आहे आणि ही अशी पोळी उलटून मी आता दुसऱ्या बाजूनेही खसखस लावून घेणार आहे. तर इथे मी दोन्ही साईडला खसखस लावलेली आहे, दोन्ही बाजूला. तर तुम्हाला नसेल लावायची, तुम्हाला एकाच बाजूने खसखस हवी असेल तर तुम्ही एका बाजूने लावा. मी दोन्ही बाजूने लावते, ते दिसतातही सुंदर आणि खाण्यासाठीही छान लागतं. येस, तर आता इथे ही खसखस मी लावून घेतलेली आहे दुसऱ्या बाजूने आणि पुन्हा एकदा ना मी यावर लाटणं फिरवून घेणार आहे की ज्याच्यामुळे ही खसखस या पोळीला चिकटली गेली पाहिजे. आणि आता आहे ना छान एकसारखी अशी ही पोळी मी लाटून घेणार आहे. तर याची जाडी साधारणतः आपल्याला आपली भाकरी जेवढी आपण बनवतो ना त्या हिशोबाने याची जाडी असली पाहिजे. खूप पातळ नाही लाटायची, जसं आपण चपाती पातळ लाटतो ना तसं पातळ अशी याची पोळी नाही लाटायची, तर थोडी ही जाडच असली पाहिजे. तर हे बघा तुम्ही इथे ही कन्सिस्टन्सी बघू शकता, सॉरी थिकनेस <laughs> बघू शकता याचा की ही भरपूर जाड आहे, खूप असं पातळ नाही. आता आपण आहे ना हे कट करून घेणार आहोत. तर साधारणतः कापण्याचा शेप तुम्ही जर काजू कतली जशी असते की नाही तसा कापण्याचा आकार असतो. सो मी आता हा कट करून घेणार आहे. तर ह्या शंकरपाळ्यासारख्या बारीक नसतो, त्यामुळे ना मोठ्या मोठ्याच आपण इथे हे कट करून घेणार आहोत. तर एकसारख्या सगळ्या हे जे एकसारख्या साईजच्या ह्या कापण्या झाल्या पाहिजेत, त्यामुळे अगदी व्यवस्थित हे सगळं कट करायचं. आणि थोडासा आहे ना इथं पोलपाट मी आता तिरका करून घेणार आहे आणि याला एक डायमंड शेप मी देणार आहे. येस, तर कापण्या ह्या डायमंड शेपमध्ये असतात, म्हणजे जसं काजू कतलीचा आकार असतो ना सेम त्या आकाराच्या या कापण्या असतात आणि अशाच कापण्या छान दिसतात. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की शंकरपाळीसारखा चौकोनी आकार नाही, तो इतका व्यवस्थित दिसत नाही, कापण्यांचा आकार असाच छान दिसतो. तर हे जे काही एक्स्ट्राच्या बाजूला आहेत ना, येस कापण्या, त्या मी कट करून घेणार आहे, सॉरी बाजूला काढून घेणार आहे. कारण काय होतं या तेलात आहेत ना जास्त तळल्या जातात आणि मग ते खराब दिसतात. तर हे बाजूला काढून घेणार आहे. आणि हे बघा इथे बघा ह्या कापण्यांचा तुम्ही आकार बघू शकता आणि याची जाडीही बघू शकता. या जाडच ठेवतात, पातळ लाटल्या जात नाही. पातळ असेल तर कडक होतात त्या आणि मऊ खुसखुशीत हव्या असतील ना तर या जाडीच्या कापण्या बनवल्या जातात. येस, तर तुम्ही इथे बघू शकता सगळ्या कापण्या अशा प्रकारे मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. आकार बघा आणि त्याचा थिकनेसही बघा, भरपूर अशा या जाड असतात. येस, आणि आता ह्या सगळ्या कापण्या आपण तळून घेणार आहोत. तर इथं तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल आहे ना मध्यम गरम झालं पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी एक कापणी सोडलेली आहे आणि आता ही कापणी तळून वर आलेली आहे. याचाच अर्थ की तेल छान तापलेलं आहे. आता मी काय करणार आहे की यात एक एक कापण्या सोडून छान तळून घेणार आहे. आणि या कापण्या जेव्हा आपण तळतो ना तेव्हा गॅसची फ्लेम ही मध्यम असली पाहिजे. हाय फ्लेमवरती नाही तळायच्या, कारण हाय फ्लेमवर काय होईल, कापण्या नुसत्याच जळल्या जातील. यात गूळ घातलेला असतो ना, तर त्यामुळे फक्त त्या अशा लाल होतील, आतून त्या तशाच कच्च्या राहतील. त्यामुळे अगदी मीडियम फ्लेमवरती आपण ह्या कापण्या तळून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्या कापण्या थोड्याशा कडक हव्या असतील, अशा कुरकुरीत हव्या असतील ना, मग हव्या असतील तरच तुम्ही अगदी मंद गॅसवरती कापण्या तळून घ्या. पण इथे मी मऊ खुसखुशीतच कापण्या बनवते, सो त्यामुळे मी अगदी मध्यम आचेवरतीच हे कापण्या तळून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता छान खरपूस असा तांबूस लाल रंग आलेला आहे आणि कापण्या याचा अर्थ छान तळल्या गेलेल्या आहेत. सो या कापण्या आता मी बाजूला काढून घेणार आहे. आणि जसं मी पहिल्यांदा सुरुवातीला बोलले की माझी आजी ना कायम पहिली कापणी झाली ना की ही अग्निदेवतेला दिली जायची, असं ठेवावं असा रिवाज आहे. माझी आईसुद्धा तेच करायची आणि आता मीही तेच करत आहे. आणि आता आपण काय करणार आहोत की बाकीच्याही कापण्या अगदी मीडियम फ्लेमवरती छान तळून घेणार आहोत. तर पहिला स्लॉट मी थोडासाच तळला होता, कारण तेलाचं जर टेम्परेचर हाय असेल तर ते कमी होतं. आणि दुसऱ्या स्लॉटमध्ये बघा मी भरपूर कापण्या तळलेल्या आहेत. येस, आणि अशा पद्धतीने इथे ह्या कापण्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर लागतात ह्या चवीला. आणि आषाढ महिन्यात कापण्या ह्या आवर्जून खाव्यात असं म्हणतात, कारण ह्या आपल्या हेल्थसाठी अतिशय छान असतात. तर एक कापणी इथे मी तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता वरून किती जरी ती अशी कुरकुरीत दिसते, आतून खुसखुशीतच बनते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा. बेल आयकॉनला क्लिक केलं तर तुम्हाला जेव्हा जेव्हा मी माझी रेसिपी अपलोड करत जाईल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.